स्वागत. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग आयडियावर बोलणार आहोत. Bruce Kasanoff यांची कल्पना आहे, सार्वजनिक विजय, निजी कार्य, म्हणजे Win in Public, Work in Private.
हो, नमस्कार. आणि ही कल्पना आजच्या काळात खूपच रेलेव्हंट आहे असं मला वाटतं.
अगदी. आपल्याकडे यावर आधारित काही मुद्दे आहेत, काही समरीज आहेत. बेसिकली कल्पना काय आहे की जे यश लोकांना दिसतं, जे पब्लिक सक्सेस असतं, ते पडद्यामागे केलेल्या खूप साऱ्या मेहनतीतून, प्रायव्हेट हार्डवर्कमधून कसं येतं यावर फोकस आहे. विशेषतः आजकाल, म्हणजे लिंक्डइन आलं 2003मध्ये, मग बाकी सोशल मीडिया, यामुळे हा पब्लिक पर्सोना खूप महत्त्वाचा वाटायला लागलाय. पण खरं यश हे आतल्या कामातून येतं असं यांचं म्हणणं आहे. तर चला, हे जरा उलगडून बघूया.
नक्कीच. आणि यातली जी मूलभूत गोष्ट आहे ना, ती म्हणजे कन्सिस्टंट एफर्ट्स, सातत्यपूर्ण प्रयत्न. लोकांना इन्स्टंट फेम हवा असता अनेकदा, पण त्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे की तुम्ही पडद्यामागे किती मेहनत घेता.
हे तसं काही एकदम नवीन नाहीये म्हणा. म्हणजे डेल कार्नेगी यांनी पण 1936मध्ये त्यांच्या पुस्तकातून हेच सांगितलं होतं की तुम्ही आतून किती ऑथेंटिक आहात, किती खरे आहात, हे महत्वाचं आहे. लोकांवर प्रभाव टाकण्याआधी स्वतःवर काम करा.
इंटरेस्टिंग. म्हणजे हा विचार जुना असला तरी आजच्या संदर्भात तो जास्त महत्वाचा वाटतो.
अगदी. दिखाव्यापेक्षा खरी तयारी महत्वाची.
बरोबर. तर आपण जे सोर्सेस बघतोय त्यात याच प्रायव्हेट कामावर खूप भर दिला आहे असं दिसतंय. उदाहरणार्थ, चॅप्टर 2मध्ये mastering your craft in प्रायव्हेटबद्दल बोलला आहे. म्हणजे स्किल्स गुपचूप वाढवण्यावर फोकस आहे.
एक्झॅक्टली. यालाच अनेकजण डेलिबरेट प्रॅक्टिस म्हणतात. म्हणजे जाणीवपूर्वक सराव करणं. फक्त काम करत राहणं नाही, तर जाणीवपूर्वक एफर्ट्स घेणं. स्किल्स पॉलिश करणं, नवीन टूल्स शिकणं, चुकांमधून शिकणं, हे सगळं खाजगीत होतं, लोकांच्या नजरेआड. आणि यामुळे तुमचा आत्मविश्वास खूप वाढतो. एक चांगलं उदाहरण आहे पहा. 2025मध्ये टेकक्रंचने एक रिपोर्ट केला होता.
हो, काय होतं त्यात?
त्यांनी सांगितलं की काही भारतीय कोडर्स होते जे गिटहबवर, म्हणजे ती प्रोग्रॅमरसाठीची एक प्लॅटफॉर्म आहे, तिथे आठवड्याला साधारण 20 तास त्यांच्या साईड प्रोजेक्ट्सवर काम करत होते. हे त्यांच्या मुख्य कामाव्यतिरिक्त. तर या प्रायव्हेट स्किल बिल्डिंगमुळे त्यांना फँग कंपन्यांमध्ये, म्हणजे मोठ्या टेक कंपन्या आहेत ना, फेसबुक, ॲपल, ॲमेझॉन,
नेटफ्लिक्स, गुगल, हो.
हो, तिथे जॉब्स मिळाल्या. हे उत्तम उदाहरण आहे की खाजगीत कौशल्य कशी वाढवता येतात. हे थोडंफार त्या 10,000 आवर्स रूलसारखं वाटेल, पण आजच्या हसल कल्चरपेक्षा हे वेगळं आहे.
फरक काय आहे नक्की? हसल कल्चरमध्ये पण मेहनतच आहे ना?
आहे, पण हसल कल्चरमध्ये अनेकदा प्रत्येक गोष्ट पब्लिक करण्याचा, दाखवण्याचा अट्टहास असतो, बघा मी किती काम करतोय. इथे भर आहे शांतपणे लोकांच्या नकळत काम करण्यावर, क्वालिटी ऑफ वर्कवर.
हा महत्वाचा फरक आहे.
समजलं. म्हणजे स्किल्स खाजगीत वाढवायचे, पण फक्त स्किल्स पुरेसे नाहीत, रिलेशनशिप्स पण महत्वाचे आहेत. चॅप्टर 3मध्ये बिल्डिंग ऑथेंटिक रिलेशनशिप्सबद्दल पण सांगितलंय.
हो.
हे नेहमीचं जे प्रोफेशनल नेटवर्किंग असतं त्याच्यापेक्षा हे वेगळं आहे का?
हो, नक्कीच वेगळं आहे. इथे भर जेन्युइन कनेक्शन्सवर आहे. खरी प्रामाणिक नाती. फक्त देवाणघेवाणीचे ट्रान्झॅक्शनल संबंध नकोत.
म्हणजे तू माझ्यासाठी हे कर, मी तुझ्यासाठी ते करेन असं नाही.
अगदी. त्याऐवजी छोट्या खाजगी जेस्चर्समधून, म्हणजे कोणाला तरी गरजेच्या वेळी मदत करणं किंवा विचारपूर्वक एखादी छोटी भेट देणं किंवा फक्त चांगला सल्ला देणं, यातून ट्रस्ट तयार होतो, विश्वास निर्माण होतो. आणि याच विश्वासाच्या पायावर पुढे जाऊन मोठ्या पब्लिक ऑपॉर्च्युनिटीज मिळू शकतात, कारण लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात, तुमच्या हेतूंवर विश्वास ठेवतात.
याचं काही उदाहरण आहे का?
आहे ना. 2023मध्ये इकॉनॉमिक टाइम्समध्ये एक बातमी होती. काही भारतीय स्टार्टअप फाउंडर्स होते, ते एकमेकांना व्हॉट्सॲप ग्रुप्सवर खाजगीत खूप मदत करायचे, सल्ला द्यायचे, कॉन्टॅक्ट शेअर करायचे.
ओके, म्हणजे पडद्यामागे.
हो, पडद्यामागे. आणि याचा परिणाम काय झाला, तर 2025मध्ये जेव्हा त्यांना पब्लिक फंडिंगची गरज पडली, तेव्हा या नेटवर्कमधून त्यांना खूप मदत झाली. म्हणजे स्मॉल प्रायव्हेट ॲक्ट्सचे मोठे पब्लिक विन्स.
वाव, हे खूप महत्वाचं आहे. स्किल्स झाले, रिलेशनशिप झाले, पण आता इथे खरी कसोटी येते. चॅप्टर 5मध्ये रिझिलियन्स थ्रू प्रायव्हेट रिफ्लेक्शनबद्दल आहे. म्हणजे अपयश येतच, अडचणी येतातच.
बरोबर.
त्यांना कसं सामोरं जायचं, पण तेही प्रायव्हेटली, हे कसं काम करतं?
व्हॉट्स फॅसिनेटिंग here is की हे जे प्रायव्हेट रिफ्लेक्शन आहे ना, म्हणजे खाजगीत केलेलं चिंतन, कदाचित जर्नलिंग असेल किंवा शांतपणे बसून झालेला विचार असेल किंवा मेडिटेशन असेल, हे तुम्हाला पब्लिक सेटबॅकसाठी, म्हणजे सार्वजनिक पातळीवर येणाऱ्या रुक्षलेखसाठी तयार करतं. अपयश हे खाजगीत प्रोसेस केल्याने, त्याचं विश्लेषण केल्याने तुमचा आत्मविश्वास ढासळत नाही.
अच्छा, म्हणजे लोकांसमोर लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी आधी आतमध्ये त्यावर काम करणं.
अगदी. ते एक प्रकारचं मेंटल आर्मर तयार करतं, एक मानसिक कवच. त्यामुळे बाहेरून टीका झाली, काही चुकलं तरी तुम्ही आतून स्थिर राहू शकता. तुम्ही लगेच कोसळत नाही.
याचं पण उदाहरण आहे सोर्सेसमध्ये.
हो, 2024मध्ये लाईव्हमिंटने रिपोर्ट केलं होतं की काही भारतीय सीईओजनी डे वन सारखे जर्नलिंग ॲप्स वापरायला सुरुवात केली होती.
अच्छा, डे वन.
हो, आणि त्याचा परिणाम असा झाला की त्यांची डिसिजन मेकिंग एबिलिटी सुधारली, कारण ते शांतपणे विचार करू शकत होते, त्यांच्या चुकांमधून शिकू शकत होते प्रायव्हेटली.
हे खरंच खूप महत्वाचं आहे. म्हणजे आतून मजबूत बनणं. ठीक आहे, स्किल्स, रिलेशनशिप्स, रिझिलियन्स हे सगळं प्रायव्हेटमध्ये झालं. मग आता पब्लिकमध्ये कधी आणि कसं यायचं? सगळंच प्रायव्हेट ठेवायचं का?
जास्त पडेल. जसं की महत्वाचं भाषण देणं किंवा एखादा विचारपूर्वक लिहिलेला लेख पोस्ट करणं. पण हे तेव्हाच करा जेव्हा तुमची खाजगी तयारी पूर्ण झाली असेल.
म्हणजे अर्धवट तयारीने किंवा फक्त दिखाव्यासाठी पब्लिकमध्ये येऊ नका.
अगदी बरोबर. घाई नको, क्वालिटी महत्वाची. उदाहरणार्थ 2025मध्ये द हिंदूमध्ये एक लेख होता. त्यात सांगितलं होतं की काही भारतीय एड्युकेटर्सनी यूट्यूबवर व्हिडिओज टाकण्याआधी ते प्रायव्हेटमध्ये रेकॉर्ड केले. ते नीट एडिट केले, पॉलिश केले आणि मगच अपलोड केले. ह्याचा परिणाम त्यांना मिलियन्स ऑफ व्ह्यूज मिळाले, कारण कंटेंट हाय क्वालिटी होतं, तयारी उत्तम होती. म्हणजे हाय इम्पॅक्ट प्लॅटफॉर्म्सवर फोकस करा आणि तिथे तुमचं सर्वोत्तम काम सादर करा.
समजलं. म्हणजे सतत ओरडण्यापेक्षा योग्य वेळी, योग्य ठिकाणी प्रभावीपणे आपलं म्हणणं मांडणं.
एक्झॅक्टली.
तर हे सगळं ऐकून असं वाटतंय की हे एका मोठ्या स्ट्रॅटेजीचा भाग आहे. चॅप्टर 7मध्ये लॉंग गेम ऑफ सक्सेस असा उल्लेख आहे. म्हणजे हे क्विक विन्स मिळवण्याबद्दल नाहीये, तर प्रायव्हेट कन्सिस्टन्सी महत्वाची आहे.
Exactly. If you connect this to the bigger picture, तर खरी टिकणारी सक्सेस जी लॉंग टर्ममध्ये टिकते, ती वर्षानुवर्षांच्या खाजगी मेहनतीतून, सातत्यातून येते.
जसं गुंतवणूकदार म्हणतात.
हो, अगदी. जसं वॉरन बफे त्यांच्या गुंतवणुकीबद्दल बोलतात, तो एक लांब पल्ल्याचा खेळ आहे. शॉर्ट टर्ममध्ये चढ उतार येतात, पण लॉंग टर्म व्हिजन असेल तर फायदा होतो.
आपल्याकडे पण उदाहरण आहे त्याचं.
आहे ना. 2025मध्ये AMFIचा डेटा आला होता, Association of Mutual Funds in India. त्यांनी दाखवलं की ज्या भारतीय म्युच्युअल फंड गुंतवणूकदारांनी 10 वर्षांच्या SIPs म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन्स चालू ठेवल्या होत्या,
दर महिन्याला ठराविक रक्कम गुंतवणं.
हो, त्यांना सरासरी 15% वार्षिक परतावा मिळाला होता, मार्केटच्या चढ उतारांमध्ये सुद्धा. हे लॉंग टर्म माइंडसेटचं महत्त्व दाखवतं. प्रायव्हेटमध्ये कन्सिस्टंट राहणं किती महत्वाचं आहे हे समजतं.
खरंच. तर आजच्या या चर्चेतून माझ्यासाठी तरी हे स्पष्ट झालंय की खरं यश जे टिकतं, जे अर्थपूर्ण असतं, ते पडद्यामागे केलेले सातत्यपूर्ण प्रयत्नांचं फळ आहे. मग ते स्किल्स वाढवणं असो,
खरी नाती जपणं असो,
किंवा अपयशातून शिकून मानसिकदृष्ट्या कणखर होणं, रेझिलियन्स तयार करणं असो, हे सगळं खाजगीत होतं आणि तेच सार्वजनिक यशाचा पाया रचतो.
अगदी बरोबर. आणि हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे की पब्लिक प्लॅटफॉर्मवर येण्याआधी ती प्रायव्हेट तयारी, ते होमवर्क किती गरजेचं आहे. इम्पल्सिव्ह न होता स्ट्रॅटेजिक असणं महत्वाचं आहे. This raises an important question. एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे श्रोत्यांसाठी, की प्रत्येकाने विचार करावा की त्यांचं कोणतं असं लॉंग टर्म गोल आहे, कोणतं असं मोठं ध्येय आहे, ज्यासाठी ते आजपासून कोणतं खाजगी काम, कोणतं प्रायव्हेट वर्क सुरू करू शकतात.
काय?
जेणेकरून भविष्यात त्यांना जो अपेक्षित सार्वजनिक विजय, जो पब्लिक विन हवाय, तो मिळवण्यासाठी आजपासून पायाभरणी सुरू करता येईल. आज कोणतं पहिलं पाऊल उचलता येईल खाजगीत.